नमस्कार, रिद्धी व्हॉइस स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. वेदना भाग दोन. आज तरी लवकर यायचंच ना रे, सेजल गाडी पार्क करत असलेल्या वैभवला थोडी रागातच म्हणाली. तसं तिच्याकडे टक लावून बघत तो हसला आणि गाडीतून उतरताना मागे लपवलेलं गिफ्ट त्याने तिच्यासमोर धरलं. तिचा कान पकडला सॉरी म्हणण्यासाठी. एकमेकांना सॉरी म्हणण्यासाठी ते नेहमीच असं करायचे, ज्यामुळे समोरचा कितीही रागात असला तरी ते विसरून मनापासून हसायचं. आत्ताही तसंच घडलं. वैभवच्या त्या कृतीने सेजल खुदकन हसली आणि मग दोघेही हातात हात घालून नेहमीच्या टेबलावर येऊन बसले. आजच्याच दिवशी एक वर्षापूर्वी हे दोघे पहिल्यांदा भेटले होते, वैभवच्या बहिणीच्या स्वरूपाच्या लग्नात. सेजल स्वरूपाचा नवरा अमेयची मावस आणि एकुलती एक लाडकी बहीण असल्यामुळे करवली म्हणून मिरवण्यात ती कुठेच कमी पडली नव्हती. ह्याच लग्नात थट्टा मस्करी करता करता ती आणि वैभव एकमेकांचे चांगले मित्र झाले. इतके चांगले की बघणाऱ्याला वाटावं ते दोघं लहानपणापासूनचेच एकमेकांना ओळखतात. Vaibhav Deshmukh I I T मधून पास होऊन एका एम एन सी मध्ये काम करत होता, तर सेजल पाटील नुकतीच कुठेतरी देसाई मॅडमची असिस्टंट म्हणून जॉईन झाली होती. दोघंही आपल्या कामामधून वेळ काढून आवर्जून एकमेकांना वेळ देऊ लागले होते. हळूहळू सा इतरांसारखंच त्यांच्याही लक्षात येत होतं की आपण एकमेकांना मित्रापेक्षाही जास्त काहीतरी मानतोय. आणि अशातच एका मस्त संध्याकाळी लॉंग ड्राईव्हला गेल्यावर वैभवने तिला आपल्या मनातल्या भावना बोलून दाखवत लग्नाची मागणी घातली. आज त्या सेलिब्रेशनसाठी ते दोघे भेटले होते. लवकरच त्यांचा साखरपुडा होणार होता आणि मग दोन महिन्यातच लग्न. इतक्या घाईचं कारण होतं वैभवला मिळालेली ऑफर. पाच महिन्यानंतर त्याला ऑस्ट्रेलियाला शिफ्ट व्हायचं होतं तीन वर्षासाठी आणि सोबत अर्थातच सेजलला घेऊन जायचं असल्याने त्या दोघांनी हा निर्णय घेतला होता. घरचे तर आधीपासूनच त्यांच्या होकाराची वाट पाहत बसले होते. त्यांच्या या निर्णयाने दोघी दोन्हीकडे उत्साहाचे वातावरण तयार झाले होते. कॅफे यू टर्न च्या त्या धुंद वातावरणात ते दोघेही जगाला विसरून एकमेकांतच गुंतले होते. इकडे काव्या मात्र अजूनही वैभवने दिलेला नकार पचवता आला नव्हता. तिने मैत्रीच्या ना नात्याखातर त्याचे आणि सेजलचे नाते मान्य केले होते, पण ती अजूनही शांत झाली नव्हती. त्या नात्यातून बाहेर पडण्यासाठी तिने सेजललाच मदत कर अशी गळ घातली. सेजलच्या मनात काहीच नसल्याने ती काव्याला वेळ देऊ लागली, पण काव्याने मात्र त्याचा फायदा घेत ते वैभवच्या कानावर घातले, हे सांगत की सेजल मला पूर्णपणे उद्ध्वस्त करण्यासाठी असं करतेय. सुरुवातीला वैभवला ते पटले नाही, पण मग काव्याच्या या दोघींचे बोलणे सेजलच्या नकळत रेकॉर्ड करून आणि त्यात बदल करून वैभवला ऐकवले.
त्याचमध्ये सरळ सरळ सेजल काव्याला आत्महत्येसाठी प्रवृत्त करते अशी काही वाक्य होती, जे ऐकल्यावर वैभवने सेजलला जाब विचारायला सेजल तो माझा विचारला. सेजल तो माझा आवाज नाही असं म्हणू शकत नव्हती, कारण जुन्या एका नाटकाचे स्क्रिप्ट आहे असं सांगून काव्याने ते म्हणून घेतले होते. वैभव काहीच ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्याने सेजलला खडसावत काव्याची बाजू घेतली. आगीत तेल ओतत काव्याने तू अशा मुलीशी लग्न करशील का असं विचारलं तेव्हा त्याने रागाच्या भरात नाही असं म्हणत सेजलकडे पाठ फिरवली. विनवणी करत सेजल त्याला परत एकदा विचार कर हेच सांगत होती, पण तो मात्र तसाच उभा होता. काव्याने डोळे पुसत जाणाऱ्या सेजलला थांबवले आणि इतकेच बोलले की वैभव कधीच तुझा होणार नाही. त्या वाक्यातून सेजलला जे समजायचे होते ते समजले. काव्याच्या त्या प्रकरणानंतर वैभव आणि सेजलने एकमेकांना भेटणे बोलणे पूर्णपणे टाळले. मुलांच्या वागण्याचा अर्थ कळूनही दोन्हीकडच्या घरच्यांनी समजुतीने धोरण स्वीकारले होते. काव्याने त्यानंतर वैभवला आपल्या जाळ्यात ओढण्याचा खूप प्रयत्न केला, पण वैभवने तिला नकार देत सरळ ऑस्ट्रेलिया गाठले. काव्याने हे सगळं फक्त तिचा इगो दुखवला म्हणून केलं होतं. त्यामुळे तिला आता वैभव किंवा सेजल काहीच इंटरेस्ट नव्हता. त्यांना वेगळं करून तिने मी जिंकले अशी स्वतःची समजूत करून घेतली आणि ती मुंबईत शिफ्ट झाली. वैभव गेल्यानंतर दोन दिवसांनी काव्या सेजलला भेटायला आली होती आणि तिने स्वतःच्या तोंडाने आपण हे सगळं केलं होतं असं कबूल करत वैभवला कसा धडा शिकवला हे सांगितलं. सेजलने वैभव आणि त्याच्या घरच्याशी कायमचा संपर्क तोडला आणि स्वतःला क्लिनिकच्या कामात बुडवून घेतलं. आज त्या गोष्टीला चार वर्ष झाली होती. सेजल आणि वैभव दोघांनीही एकमेकांशी कसलाच संपर्क नव्हता. पण आज अचानक काव्याची फाईल समोर आल्यावर सेजलला सगळं आठवलं होतं. उद्या काव्या तिला फर्स्ट सेशनसाठी कांचनकडे येणार होती. आपल्याला समोर पाहिल्यावर ती काय करेल याची कल्पना असल्याने सेजलने सुट्टी काढली होती. क्रमश उर्वरित कथा पुढील भागात पाहूया.